भारत पाकिस्तान यांच्यामधलं ceasefire हे आपणच केलं, हे डोनाल्ड ट्रम्प उभ्या जगाला ओरडून सांगतात. दरम्यान चर्चेच्या टेबलवर बसून भारत आणि पाकिस्तानातल्या नेतृत्वानं आपल्यासोबत जेवण करावं, मी त्यांना आमंत्रण देतो असं म्हणत ट्रम्प यांनी भारत पाकिस्तान संबंधांमध्ये लुडबुड केली होती आणि दहशतवादी कृत्य करणाऱ्या पाकिस्तानला आणि भारताला एकाच तराजूत तोलण्याचं काम त्यांनी केलं होतं. आता देखील डोनाल्ड ट्रम्प यांना डिप्लोमॅटिक लंचचा डाव आखून भारत आणि पाकिस्तान समान पातळीवर आणण्याचा प्रयत्न केला होता. मात्र तो प्रयत्न नरेंद्र मोदींनी हाणून पाडलाय. ट्रम्प यांच्या डिप्लोमॅटिक लंचला मोदींनी कसा ब्रेक लावला समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. सो सोनार की एक लोहार की या म्हणीचा प्रत्यय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कॅनडा दौऱ्यात आणून दिला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यात 13 वेळा लुडबुड करायचा केलेला प्रयत्न पंतप्रधान मोदींनी एका झटक्यात उधळून लावला. मोदींनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या त्या पलीकडचा एक महत्त्वाचा डिप्लोमॅटिक लंचचा डाव देखील मोडून काढला. पण त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानी स्वयंघोषित फील्ड मार्शल असीम मुनीर यांच्यासोबत व्हाईट हाऊसमध्ये जेवण केलं. या डिप्लोमॅटिक लंचमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना परस्पर सहभागी करून घ्यायचा ट्रम्प यांचा डाव होता. आपण एकाच वेळी पाकिस्तानच्या फील्ड मार्शल बरोबर आणि भारताच्या पंतप्रधान बरोबर जेवतोय असं ट्रम्प यांना सगळ्या जगाला दाखवून द्यायचं होतं. म्हणूनच त्यांनी मोदींना कॅनडा दौरा संपल्याबरोबर अमेरिकेत यायचं निमंत्रण दिलं. पण मोदींनी यातला डाव बरोबर ओळखून ट्रम्प यांचं निमंत्रण नाकारलं आणि ते क्रोएशियाला निघून गेले. ऑपरेशन सिंदूरच्या लढाईत पराभूत झालेल्या पाकिस्तानी लष्कर प्रमुखाला अमेरिकेच्या अध्यक्षांनी बरोबरीचा समजून मान दिला तरी भारत त्याला बरोबरीचा समजत नाही हे मोदींनी ट्रम्प यांचं निमंत्रण नाकारून दाखवून दिलं. वास्तविक G7च्या बैठकीच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची भेट अपेक्षित होती. पण मोदी कॅनडात पोहोचण्यापूर्वीच ट्रम्प कॅनडा सोडून अमेरिकेत निघून गेले, त्यामुळे दोघांची भेट टळली. पण G7ची बैठक संपल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन केला. दोघांमध्ये तब्बल 35 मिनिटं चर्चा झाली. यावेळी ट्रम्प यांनी मोदींना कॅनडा दौरा संपल्यावर लगेचच अमेरिकेत यायचं निमंत्रण दिलं. पण मोदींनी क्रोएशिया दौऱ्याच्या नियोजनाचं कारण सांगून ट्रम्प यांचं निमंत्रण नाकारलं. पण ट्रम्प यांना भारतात होणार असलेल्या क्वाड राष्ट्रप्रमुखाच्या बैठकीचं निमंत्रण दिलं. ते ट्रम्प यांनी आनंदानं स्वीकारलं. पण मोदी कॅनडातून अमेरिकेला न जाता थेट क्रोएशियाला मध्ये दाखल झाले. फोनवर मोदींनी ट्रम्प यांना स्पष्ट शब्दात सुनावलं की भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या संघर्षात कधीच भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापारविषयक चर्चा झाली नाही. शस्त्रसंधीसाठी भारतानं अमेरिकेची मध्यस्थी स्वीकारली नाही, ती कधी स्वीकारणार देखील नाही.
ऑपरेशन सिंदूरचा पहिला टप्पा यशस्वी झाला. पाकिस्ताननं विनंती केली म्हणून भारतानं सैनिकी पातळीवर चर्चा करून सैनिकी कारवाई थांबवली. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या शस्त्रसंधीचं क्रेडिट 13 वेळा घेऊन देखील काहीही फायदा झाला नाही. मोदींनी ते क्रेडिट एका झटक्यात काढून घेतलं. पण त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प पाकिस्तानी स्वयंघोषित फील्ड मार्शल असीम मुनीर यांच्यासोबत व्हाईट हाऊसमध्ये जेवले. या डिप्लोमॅटिक लंचमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना परस्पर सहभागी करून घ्यायचा ट्रम्प यांचा डाव होता. आपण एकाच वेळी पाकिस्तानच्या फील्ड मार्शल बरोबर आणि भारताच्या पंतप्रधानांबरोबर जेवतोय असं ट्रम्प यांना सगळ्या जगाला दाखवून द्यायचं होतं. म्हणूनच त्यांनी मोदींना कॅनडा दौरा संपल्याबरोबर अमेरिकेत यायचं निमंत्रणही दिलं होतं. पण मोदींनी यातला डाव बरोबर ओळखून ट्रम्प यांचं निमंत्रण नाकारलं आणि ते क्रोएशियाला निघून गेले. हा व्हिडिओ कसा वाटला आणि मोदींचा हा निर्णय कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.